स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष खुलताबाद येथील राजू आसाराम हारदे माजी ग्रामपंचायत सदस्य यांची राहत्या घरी रात्री दोन ते तीन वाजेदरम्यान सहा व्यक्तींनी धारदार शस्त्राने पोटात वार केल्याची घटना घडली असून Aurangabad येथील घाटी रुग्णालयात त्यांना वैद्यकीय उपचाराकरता आणले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. त्यांच्या निधनामुळे गल्लेबोरगाव येथे सर्व समाज बांधवांनी कडकडीत बंद पाळला होता. या ठिकाणी शहराचे एस पी यांनी पोलीस पथकासह भेट दिली. तसेच खुलताबाद पोलीस स्टेशनचे पी एस I व कर्मचारी यांनी या ठिकाणी उपस्थित होते. U C N प्रतिनिधी एल व्ही पवार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष खुलताबाद येथील राजू आसाराम हारदे माजी ग्रामपंचायत सदस्य यांची राहत्या घरी रात्री दोन ते तीन वाजेदरम्यान सहा व्यक्तींनी धारदार शस्त्राने पोटात वार केल्याची घटना घडली असून Aurangabad येथील घाटी रुग्णालयात त्यांना वैद्यकीय उपचाराकरता आणले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. त्यांच्या निधनामुळे गल्लेबोरगाव येथे सर्व समाज बांधवांनी कडकडीत बंद पाळला होता. या ठिकाणी शहराचे एस पी यांनी पोलीस पथकासह भेट दिली. तसेच खुलताबाद पोलीस स्टेशनचे पी एस I व कर्मचारी यांनी या ठिकाणी उपस्थित होते. U C N प्रतिनिधी एल व्ही पवार.
नमस्कार, आज आपण खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी राजू आसाराम हरदे सहा ते सात अज्ञात इसमांनी त्यांच्या घरावर हल्ला केला आणि त्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांच्या पोटावर तीन वार करण्यात आले होते आणि ते विशेष म्हणजे माजी ग्रामपंचायत सदस्य होते आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खुलताबादसाठी अध्यक्ष होते. त्यांना दोन मुली व एक मुलगी असा असा परिवार आहे. आणि यांच्या अंत्यविधीसाठी सर्व लोकप्रतिनिधी, नातेवाईक, आप्तेष्ट सर्व या ठिकाणी गल्लेबोरगाव या ठिकाणी आले आहेत. आणि विशेष म्हणजे संभाजीनगरचे पोलीस विभागीय अधिकारी सह खुलताबादचे व पोलीस स्टेशनचे कर्मचारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. पुढे ते काय तपास करणार आहे, काय कारवाई करणार आहे ते अद्याप आपल्यापर्यंत त्या त्यांचा संपर्क झालेला नाही आहे. दुःखद घटना असल्यामुळे ते बंदोबस्ताला उभे आहे आणि आपण नंतर त्यांच्याकडून जाणून घेऊ हे का घडलं, कसं घडलं आणि पुढे काय कारवाई करणार हे पोलीस विभागाकडून जाणून घेऊ. U C N न्यूजसाठी एल व्ही पवार. नमस्कार.